परम शांती. आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत, एक अस्वस्थ आणि रानटी नदीची, जी शेवटी हे जाणून घेते की शांती कुठल्याही गंतव्यस्थानी नाही, ती तर नेहमीच आपल्या अंतर्मनात असते. फक्त थोडा वेळ शांततेत थांबून तिला अनुभवायचं असतं. एकदा अशी एक नदी होती, सामर्थ्यशाली, उग्र आणि बेचैन. ती गर्जना करत पर्वतांमधून खाली उतरली, आपल्या मार्गातील सर्व काही तोडत पुढे सरकत होती. मला सागरापर्यंत पोहोचायचंय, ती ओरडली. तरीही आपल्या घाईगडबडीत तिने आजूबाजूचं सौंदर्य आणि आपल्या आतली शांती पाहणंच विसरली. नदीकाठी एक भव्य आणि प्राचीन वृक्ष शांतपणे उभा होता, ज्याची मुळे खोलवर पसरली होती आणि ज्याला प्रवाहाचा प्रचंड वेगही हलवू शकत नव्हता. तो वृक्ष कोमल स्वरात धावत्या नदीशी बोलला, तू इतकी घाई का करतेस? सागर तर मिळेल, पण कधी स्वतःला भेटली आहेस का? नदी चकित झाली. स्वतःला भेटू? मी तर फक्त पाणी आहे. वृक्ष हसला. मग थोडा वेळ शांत हो आणि तुला कळेल. पहिल्यांदाच नदीने आपली गती मंदावली. तिच्या शांततेत तिने प्रतिबिंब पाहिलं, पक्षी, आकाश, तारे आणि शेवटी स्वतःला. ती कुजबुजली, मी फक्त वाहत जाणारं पाणी नाही, मी स्वतः शांतीही आहे. जसं नदीने आपल्या आतल्या शांतीला शोधलं, तिचं पाणी सौम्य आणि जीवनदायी बनलं. ती गावांना पोषण देत होती, जमिनीवर उपचार करत होती. जिथे जिथे ती जात होती तिथे आनंद पसरवत होती. नदी अजूनही वाहत होती, पण आता आपली ताकद दाखवण्यासाठी नाही, ती हेतूने, सुसंवादाने वाहत होती. एके दिवशी नदी समुद्राला पोहोचली आणि तिथे तिला अखेर समजलं, शांती कधीही प्रवासाच्या शेवटी नसते. शांती नेहमीच आपल्या मनात असते. नदीने धावतं जाणं थांबवलं आणि मन लावून ऐकण्याची वाट पाहत असते. नदीसारखं आपणही आयुष्यात धावत राहतो, उद्दिष्टांना पकडताना, थांबवण्याचा भास अंगावर येताना. पण लक्षात ठेवा, सर्वात मोठी शक्ती अंतर्मनातील शांततेत असते. थांबा, ऐका, हेतूने वाहा, मग तुम्हाला तुमचा स्वतःचा सर्वोच्च शांतीचा समुद्र सापडेल. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI.
बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI.